Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
नवकृष्णा व्हॅली स्कूलमध्ये विद्यार्थ्यांच्यासाठी सामाजिक व करिअरविषयक जाणीव जागृती मार्गदर्शन सत्राचे आयोजन. कुपवाड प्रतिनिधी. नवकृष्णा व्हॅली स्कूलच्या सभागृहात शनिवार दिनांक एकोणीस जुलै रोजी विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक व करिअरविषयक जाणीव जागृती करण्यासाठी एक व्यापक मार्गदर्शन सत्र आयोजित करण्यात आले. या सत्रासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रणील गिल्डा, डीवायएस पी मिरज, दीपक भांडवळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक एम I D C Kupwad, Sunil Gidde, सहाय्यक पोलीस निरीक्षक, तसेच मीनाक्षी माई, महिला पोलीस उपनिरीक्षक उपस्थित होत्या. सत्रात महिला सुरक्षेचे महत्त्व, निर्भया पथक या विषयावर मीनाक्षी माई यांनी विद्यार्थ्यांना माहिती दिली. रस्ते सुरक्षा नियमाविषयी मार्गदर्शन करताना सुनील गिड्डे यांनी आवश्यक नियम व योग्य पद्धती सांगितल्या. दीपक भांडवळकर यांनी शालेय शिस्त व संस्कार या विषयावर मार्गदर्शन केले. त्यानंतर विद्यार्थ्यांना उपलब्ध करिअरच्या विविध पर्यायावर प्रणील गिल्डा यांनी विचार मांडले व विद्यार्थ्यांना ध्येय निश्चित करून पुढे जाण्यासाठी प्रेरित केले. याशिवाय सायबर सुरक्षा व अत्यंत महत्त्वाच्या विषयावरही चर्चा झाली. डिजिटल दुनियेतील धोक्यापासून स्वतःचे संरक्षण कसे करावे याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमाला सूरज फाउंडेशन संस्थेच्या संचालिका प्राचार्या सौ संगीता पगनीस यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन विद्या मोहिते व किरण लवटे यांनी केले. तसेच यावेळी उपप्राचार्य श्री प्रशांत चव्हाण, विभाग प्रमुख रघुनाथ सातपुते, राजेंद्र पाचोरे, प्रदीप पाटील यांनी उपस्थिती दर्शवून कार्यक्रमास पाठिंबा दर्शवला. शाळेतील विविध इयत्तातील शिक्षक व विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. या सत्रामुळे विद्यार्थ्यांमध्ये सामाजिक प्रश्नाची जाणीव निर्माण होऊन सुरक्षितता व करिअर संदर्भातील योग्य निर्णय घेण्यासाठी प्रेरणा मिळाली. सामाजिक व करिअर नवकृष्णा व्हॅली स्कूल भविष्यात ही विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी अशा उपक्रमाचे आयोजन करत राहणार आहे. त्यानंतर आभार प्रदर्शन हे प्राचार्य अधिकराव पवार यांनी केले.